जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. Kahipan Pratap बाळुमामा मंदिरातून लाईव्ह आहेत. या सर्वांनी दर्शनाला पटपट लवकर 1-2च मिनिटात पोहोचत आहे मंदिरात. ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. आता 2च मिनिटात बाळूमामा मंदिरात पोहोचत आहे. ताई दादांनो, या लवकर पटपट दर्शन घ्यायला. धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. मी आता मंदिराच्या परिसरात आलेलो आहे ताई दादांनो, 2च मिनिटात. हा पहा मंदिर परिसर आहे मित्रांनो. हा पहा मंदिर परिसर आहे मित्रांनो. हा पहा, आता आपण इथून जात आहोत बाळूमामाच्या मंदिरामध्ये. पहा, हा मंदिर परिसर आहे ताई दादांनो, मित्रांनो. पहा, हा मंदिर परिसर आहे. पहा मित्रांनो, हा मंदिर परिसर आहे. ज्योतिताई, जय शिवराय, जय शिवराय ज्योतिताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. हे ज्योतिताई, आता मी बाळूमामा मंदिर परिसरामध्ये आलेलो आहे. मी ज्योतिताई आता थोड्याच वेळात मी दर्शन देत आहे सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, शुभ दुपार सर्वांना. बाळूमामाच्या नावानं चांगलं. मंदिर परिसर कसा वाटतो आहे ज्योतिताई? मंदिर परिसर कसा वाटतो आहे ज्योतिताई? इकडे NH 4 highway आहे ताई. हे समोर पटांगण आहे. परिसर कसा वाटतो ताई? आणि समोरूनच रस्ता आहे. हा NH 4 हायवेला रस्ता मिळतो. इथून असा पुढे रस्ता आहे. थोडा यायला मला उशीर झाला, त्यामुळं लोक बहुतेक गेली. चला ताई दादांनो, मित्रांनो, चला ज्योतिताई, आता मी तुम्हाला दर्शन देत आहे बाळूमामाचं. शुभ दुपार सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो. आता आपण बाळूमामा मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. हे पहा मंदिर. हा पहा मंदिराचा परिसर. ताई दादांनो, मित्रांनो, हा पहा मंदिराचा परिसर. कसा वाटतो मंदिर परिसर तुम्हाला? मंदिर परिसर आहे हा. ही बाळूमामाची पालखी आहे ताई दादांनो, मित्रांनो. पहा. आपण आता आलेलो आहे बाळूमामाच्या मंदिरामध्ये. ताई दादांनो, मित्रांनो, आपण आता बाळूमामाच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. दर्शन घ्या सर्वांनी ताई दादांनो, दर्शन घ्या सर्वांनी. दर्शन घ्या ताई दादांनो, मित्रांनो, सर्वांनी दर्शन घ्या. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
पहा मित्रांनो, कसं आहे मंदिर? ज्योतिताई, मंदिर कसं वाटलं ज्योतिताई? कमेंटमध्ये सांगा ज्योतिताई, मंदिर कसं वाटलं? बाळूमामाच्या मंदिरातून Kahipan Pratap लाईव्ह आहेत. चला मित्रांनो, ताई दादांनो, या लवकर पटपट दर्शन घ्या. चला लवकर या ताई दादांनो मित्रांनो, पटपट दर्शन घ्या. ते कोल्हापूर जिल्ह्यातील बाळूमामाचे मंदिर आहे. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. चला सर्वांनी दर्शन घ्या ताईदादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो मित्रांनो. आपण आता सध्या बाळूमामाच्या मंदिरामध्ये आहे, तिथून आपण Kahipan Pratap लाईव्ह आहे. ताईदादांनो मित्रांनो, दर्शन घ्या बाळूमामाच्या मंदिरातून. चला चला मित्रांनो, या लवकर पटपट या लवकर चला. थोडाच वेळ इथे आहोत आपण ताईदादांनो मित्रांनो, थोडाच वेळ इथं आहोत आपण ताईदादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. ज्योतिताई म्हणत आहेत बाय. खूप खूप धन्यवाद ज्योतिताई. मंदिर कसं वाटलं ज्योतिताई? ज्योतिताई मंदिर परिसर, मंदिर कसं वाटलं सांगा.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप मस्त छान दादा मंदिर. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. मी आता मंदिराच्या गाभाऱ्यात आहे ताई. मंदिराच्या गाभाऱ्यातून तुम्हाला दर्शन देत आहे. फार जवळून दर्शन देत आहे मी ताई तुम्हाला. हे पहा मंदिराचा गाभारा. उषाताई खूप खूप धन्यवाद. उषाताई खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे उषाताई. उषाताई बाळूमामाच्या मंदिरातून डायरेक्ट लाईव्ह आहे. उषाताई कोल्हापूर जिल्ह्यातील बाळूमामा मंदिर आहे, दर्शन घ्या उषाताई, दर्शन घ्या उषाताई. डायरेक्ट मंदिरातून डायरेक्ट लाईव्ह आहे उषाताई. कल्लाप्पा दादा जय शिवराय, जय शिवराय. कल्लाप्पा दादा बाळूमामाच्या नावानं चांग बलक. चला दर्शन घ्या सर्वांनी, बाळूमामाच्या दर्शन घ्या आधी पटपट लोकांनो, ताई दादांनो, मित्रांनो, बाळूमामाचं दर्शन घ्या आधी सर्वांनी.
बाळूमामाचं दर्शन घ्या सर्वांनी. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणत आहेत कल्लाप्पा दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. डायरेक्ट मंदिरातून लाईव्ह आहेत Kahipan Pratap. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हा पाठीमागं हे दिसते ते मंदिर परिसर आहे बघा. ताई दादांनो, मित्रांनो, हा पाठीमागं दिसतो हा मंदिर परिसर आहे. असे आहे हे मंदिर. कसे वाटले मंदिर कल्लाप्पा दादा, उषाताई, कमेंट्समध्ये सांगा. कसे वाटले मंदिर? कसे वाटले मंदिर कमेंट्समध्ये सांगा ताई दादांनो, मित्रांनो. परत एकदा सांगा कसं वाटलं मंदिर, बाळूमामाचे मंदिर कसे वाटले? खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. कल्लाप्पा दादा म्हणत आहे चांग भलं चांग भलं. कल्लाप्पा दादा, मंदिर कसे वाटले सांगा, मंदिर परिसर कसा वाटला सांगा तुम्हाला. हा पहा मंदिर परिसर आहे दादा, हा मंदिर परिसर आहे. हे खीर करायसाठी कायल्या आहेत ह्या, खीर करण्यासाठी कायल्या आहेत ह्या. प्रत्येक महिन्याच्या रविवारी प्रसाद असतो इथे. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी. जय हिंद, लाईक डन. प्रताप दादा, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. शीतलताई, तुम्हाला एकच मिनिटात मी दर्शन देतो शीतलताई. शीतलताई दर्शन घ्या शीतलताई.
शीतलताई, दर्शन घ्या शीतलताई. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांना मित्रांनो, बंद करतो आता, नंतर लाईव्ह घेतो. शुभ रविवार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद.